Tense, perfect past tense आणि कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स. पण ह्या तिघांपेक्षा ह्याचा जास्त वापर आहे. कुठल्या? सिम्पल पास्ट टेन्सचा. आणि सगळ्यात कमी वापर ह्या कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्सचा आहे. तर मग आपल्याला आज ह्या सिम्पल पास्ट टेन्सचा वापर शिकायचा आहे. मी जर कमीच सांगितले 60%, ह्याचा वापर जास्त आहे, त्यापेक्षा पण जास्त आहे. जर तुमचं रीडिंग हे चांगलं असेल, म्हणजे पुस्तक वाचन इंग्रजीतलं, मराठीतलं नाही, इंग्रजी न्यूजपेपर आणि इंग्लिशचे तुमचे बुक्स हे जर वाचन क्लिअर म्हणजे चांगलं असेल तर तुम्हाला ह्या काळाचा वापर तुम्हाला 100% लक्षात येऊन जाईल किती मोठ्या प्रमाणावर आहे. बघा, मी शॉर्टकटमध्ये लिहितो सिम्पल पास्ट टेन्स. ह्याचं सूत्र पहा, सब्जेक्ट V2 plus object. आता ह्याच्यामध्ये एक महत्वाचं काय की तुमचा हा जो काळ आहे तो एकमेव असा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला वर्बचं दुसरं फॉर्म वापरायचं आहे. जसं की पहा, टू गो, वेंट आणि गॉन. काय? गॉन. ह्यासाठी तुम्हाला ना वर्बचं सेकंड फॉर्म हे तुम्हाला कंपल्सरी पाठ असणं गरजेचं आहे, तेव्हाच हा काळ तुम्हाला वापरता येईल. किंवा तुम्ही वाचन करत असाल तर तेव्हाच तुम्हाला हा काळ समजून जाईल की बाबा याचा अर्थ काय होतो, राईट? किंवा हे वाक्य कुठल्या काळातलं आहे. आता ह्याचं निगेटिव्ह करताना पहा, तुम्हाला निगेटिव्ह करताना काय करायचंय? Subject plus did not plus V1 plus object. म्हणजे ह्या V2चं तुम्हाला काय करायचंय? V1 करायचंय आणि सुरुवातीला त्याच्या काय करायचं तुम्हाला? Did not घ्यायचं. Did नॉटच घ्यायचंय निगेटिव्ह करताना, लक्षात ठेवा. आता याचा अर्थ पाहू आपण काय होतो. I went म्हणजे काय? मी गेलो. आता याचं निगेटिव्ह म्हणलं तर काय? I did not go म्हणजेच काय? मी गेलो नाही. ओके, आता तुम्हाला याचं जर बनवायचं असेल काय व्हर्बल क्वेश्चन, फक्त.